4 आठवड्यात महापालिका निवडणुकांच्या अधिसूचना काढा आणि 4 महिन्यात निवडणुकीची प्रक्रिया पूर्ण करा असे आदेश सर्वोच्च न्यायालयानं दिलेत. स्थानिक स्वराज्य संस्थांची निवडणूक ठराविक वेळेत घ्या, उर्वरित वादाचे मुद्दे टाळा असे निर्देश सुद्धा आज कोर्टानं दिले. सुप्रीम कोर्टाचे न्यायमूर्ती सूर्यकांत आणि NK Singh यांच्या खंडपीठानं हे स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांबाबत आदेश दिलेत. आता प्रश्न येतो, ज्या ओबीसी आरक्षणामुळे या निवडणुकांना स्थगिती मिळाली होती किंवा या निवडणुका लांबल्या होत्या त्याचं काय? तर 2022च्या आधीच्या बांठिया आयोगाच्या अहवालापूर्वीच्या ओबीसी आरक्षणानुसार स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका घेण्याचे आदेश सुप्रीम कोर्टानं दिलेत. याचवेळी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांना मुदतवाढ घेण्यासाठी कोर्टाची परवानगी घ्यावी लागेल असं सुद्धा कोर्टाने स्पष्ट केलंय. गाव पातळीवरील लोकशाहीला खीळ घालता येणार नाही. काही संस्थांमध्ये मागील 5 वर्षांपासून निवडणुका झालेल्या नाहीत, ही बाब गंभीर असल्याचं न्यायालयानं म्हटलंय. याशिवाय सर्वोच्च न्यायालयानं राज्य निवडणूक आयोगाला 4 आठवड्यात निवडणुका जाहीर करा आणि 4 महिन्यात निवडणूक प्रक्रिया पूर्ण करा असे प्रयत्न करण्याचे निर्देश दिलेत. तसेच या निवडणुका बांठिया आयोगाच्या अहवालाला आव्हान देणाऱ्या याचिकांच्या निकालाच्या अधीन राहतील असं सुद्धा कोर्टानं स्पष्ट केलंय. यामुळे महाराष्ट्रातल्या रखडलेल्या जिल्हा परिषदा, नगरपालिका, महानगरपालिका या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांचा मार्ग आता मोकळा झालाय. याविषयी ओबीसी आंदोलक लक्ष्मण हाके यांना प्रतिक्रिया विचारली असता त्यांनी काय भूमिका मांडली आहे तीही पाहूयात. जर न्यायालयानं ओबीसी आरक्षणासह निवडणूक घेण्याची परवानगी दिली असेल तर या निर्णयाचं स्वागत करेन. मागील 5-6 वर्षांपासून निवडणुका घेणं बाकी आहे. ओबीसी आरक्षणासह निवडणूक घेण्यास आमची हरकत नाही. न्यायालयाच्या निर्णयाचं स्वागतच करेन. पण बिहार, उत्तराखंड, केरळ, झारखंड या राज्यांनी जातनिहाय जनगणना झाली आहे. मग महाराष्ट्र शासन इम्पेरिकल डेटा गोळा करण्यात बघ्याची भूमिका का घेत आहे? ओबीसींचं आरक्षण त्यांना संपवायचंय का? संपूर्ण मराठा समाजाला ओबीसीत घेतल्याशिवाय निवडणुका घ्यायच्याच नाहीत का? याचा अर्थ असा की ओबीसींबाबत उदासीन आणि बेजबाबदार भूमिका सरकार घेत असल्याचा खरं तर समाचार लक्ष्मण हाकेंनी या प्रतिक्रिया देताना म्हटलंय. तर तिकडे राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे नेते आणि माजी मंत्री जितेंद्र आव्हाड यांना याविषयी विचारलं असता त्यांनी काय भूमिका मांडली आहे ती पाहूयात.
जर न्यायालयाने सांगितलंच असेल तर त्या घ्याव्याच लागतील. आत्तापर्यंत त्या का टाळण्यात आल्या याचं उत्तर कोणाकडेही नाही. पण त्याच्यामुळे लोकशाहीचा पाया कमकुवत होतो हे आपल्या लक्षातच येत नाही. कारण का आपल्याकडे पार्लमेंटरी सिस्टम ऑफ डेमोक्रेसी, त्रिस्तरीय रचना आपल्या लोकशाहीत आहे.
जिल्हा परिषद, ग्रामपंचायत, विधानसभा, लोकसभा अशा पद्धतीने आपण वरती जातो, पण खालचा स्तरच नाहीसा करून टाकला होता. त्याच्यामुळे प्रचंड भ्रष्टाचाराला सामोरे जावं लागलं. आज ठाण्याचा विचार केला तर ठाण्यामधल्या अनेक समस्या गंभीर होत चालल्या आहेत. पाण्याची समस्या आहे, कचऱ्याची समस्या आहे, उत्तर द्यायला कोणीच नाही.
जाणून बुजून या निवडणुका थांबवल्या.
हो, 100% जाणून बुजूनच त्या लांबवल्या होत्या, कारण का निर्णय प्रक्रियेमध्ये मध्यस्थी कोणीच नाही. कमिशनर आणि म्हणजे मुख्याधिकारी आणि कमिशनर आणि थेट मंत्रालय, लोकांची कामही पटकन होतात. नगरसेवक दैनंदिन कामांमध्ये लक्ष घालतो, एक वॉर्ड सांभाळतो, एक भाग प्रभाग सांभाळतो, एक भाग सांभाळतो.
तरी आता या निवडणुका 4 आठवड्यात जाहीर होऊन न्यायालयानं दिलेल्या आदेशानुसार 4 महिन्यात होतात का हे पाहणं महत्त्वाचं असेल. आपली याविषयीची मतं कमेंट करून जरूर कळवा. धन्यवाद.